नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांची eKYC कशा प्रकारे करायची हे या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप प्रोसेसनुसार पाहणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांना सक्षम आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र बनवण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक पात्र महिलेला eKYC प्रक्रिया पूर्ण बंधनकारक आहे. लाडकी बहीण योजना eKYC म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer, जी आपली ओळख इलेक्ट्रॉनिक पद्धतीने प्रमाणित करते. ही प्रक्रिया कशी पूर्ण करायची यासाठी येथे चरण दर्शवण्यात स्टेप बाय स्टेप प्रोसेस आणि सविस्तर मार्गदर्शन दिलेले आहे. लाडकी बहीण योजना लाभार्थी कोणतीही चूक न करता खालील टप्प्यांचे काळजीपूर्वक पालन करून eKYC करू शकतात. पायरी 1, अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. तुमच्या स्मार्टफोन किंवा कॉम्प्युटरवरील कोणत्याही ब्राउझरमध्ये गुगल क्रोम किंवा फायरफॉक्स हा ब्राउझर ओपन करा. सर्च बॉक्समध्ये ladkibahin.maharashtra.gov.in या शासनाचे अधिकृत संकेतस्थळ टाईप करून सर्च करा. तुमच्या समोर योजनेची मुख्य वेबसाईट उघडेल. पायरी 2, eKYC लिंकवर क्लिक करा. वेबसाईटच्या मुख्य पृष्ठावर तुम्हाला ठळकपणे दर्शवलेले एक नारंगी रंगाचा मोठा विभाग दिसेल. या बॉक्सवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे असे लिहिलेले असेल. या पर्यायावर क्लिक करा. पायरी 3, लाभार्थीचे आधार क्रमांक आणि कॅप्चा प्रविष्ट करा. आता एक नवीन पृष्ठावर लाभार्थी क्रमांक या ठिकाणी योजनेच्या लाभार्थीचा 12 अंकी आधार क्रमांक काळजीपूर्वक भरा. त्यानंतर बाजूला दिसणारा सुरक्षा कोड म्हणजेच कॅप्चा खालील बॉक्समध्ये अचूकपणे टाईप करा. पायरी 4, संमती द्या आणि OTP पाठवा. आधार क्रमांक आणि कॅप्चा भरल्यानंतर खाली मी सहमत आहे म्हणजेच डिक्लेरेशन या पर्यायावर क्लिक करून सहमती द्या. त्यानंतर OTP पाठवा. सेंड OTP या बटनावर क्लिक करा.
पायरी 5, लाभार्थीचे OTP प्रविष्ट करा. OTP पाठवा वर क्लिक करताच तुमच्या आधार कार्डशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर 6 अंकी OTP one time password send होईल. हा OTP दिलेल्या बॉक्समध्ये प्रविष्ट करा. OTP भरल्यावर सबमिट करा या बटनावर क्लिक करा. पायरी 6, वडील पतीचा आधार क्रमांक आणि कॅप्चा प्रविष्ट करा. लाभार्थीचा OTP submit झाल्यावर आता तुम्हाला कुटुंबातील वडील किंवा पतीचा 12 अंकी आधार क्रमांक विचारला जाईल. आवश्यकतेनुसार वडील किंवा पतीचा आधार क्रमांक नमूद करा. पुन्हा बाजूला दिसणारा नवीन कॅप्चा कोड अचूकपणे टाईप करा. पायरी 7, संमती द्या आणि OTP पाठवा. आधार क्रमांक आणि कॅप्चा भरल्यानंतर खालील घोषणेला मी सहमत आहे यावर क्लिक करून पुन्हा सहमती द्या. त्यानंतर पुन्हा OTP पाठवा या बटनावर क्लिक करा. पायरी 8, वडील पतीचा OTP प्रविष्ट करा. आता वडील किंवा पतीच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेला 6 अंकी OTP दिलेल्या बॉक्समध्ये टाका. OTP टाकल्यानंतर सबमिट करा या बटनावर क्लिक करा. पायरी 9, पात्रतेची महत्त्वपूर्ण प्रश्न. eKYCच्या या टप्प्यावर योजनेच्या नियमानुसार तुमची पात्रता तपासण्यासाठी तुम्हाला काही मूलभूत प्रश्न विचारले जातील. हे प्रश्न काळजीपूर्वक वाचा आणि अचूक उत्तरे निवडा. प्रश्न 1, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रमण मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त निवृत्त वेतन घेत नाहीत. सरकारी नोकरी किंवा पेन्शन नसलेल्या कुटुंबाने होय निवडावा. प्रश्न 2, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. नियमानुसार कुटुंबातील फक्त एका विवाहित आणि एका अविवाहित महिलेला लाभ मिळत असल्यास होय निवडा. टीप, तुम्ही निवडलेला होय नाही पर्यायानुसार पुढील प्रक्रिया निश्चित होईल. पायरी 10, जात प्रवर्ग निवडा. पात्रतेचे प्रश्न पूर्ण झाल्यावर तुम्हाला जात प्रवर्ग म्हणजे तुमची कास्ट निवडण्याचा पर्याय दिसेल. ड्रॉप डाऊन मेनू मध्ये तुमच्या कुटुंबाचा योग्य जात प्रमाण प्रवर्ग निवडा. उदाहरणार्थ अनुसूचित जाती, इतर मागासवर्गीय सामान्य इत्यादी.
पायरी 11, अंतिम सबमिशन. तुम्ही भरलेली सर्व माहिती, आधार क्रमांक, OTP आणि प्रश्नांची उत्तरे बरोबर असल्याची खात्री करा. आवश्यक असल्यास चेक बॉक्सवर टिक करा. सर्वात शेवटी सबमिट करा या बटनावर क्लिक करा. पायरी 12, यशस्वीरित्याचा संदेश. सबमिशन यशस्वी झाल्यावर तुम्हाला स्क्रीनवर हिरव्या रंगात तुमची eKYC पातळी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा अभिनंदनचा सक्सेसफुलचा मेसेज येईल. तर अशा प्रकारे तुम्ही लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिलांची eKYC कशा प्रकारे करायची व यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील व आधार कार्डला मोबाईल क्रमांक कशा प्रकारे लिंक लागेल याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये.